k navachya vyakतींचा स्वभाव कसा असतो? हिंदू धर्मात जन्मलेल्या बाळाच्या कुंडलीवरून त्याचे नाव निश्चित केले जाते. व्यक्तीच्या नावाचा प्रभाव त्याच्या स्वभाव आणि करिअरवर देखील होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही व्यक्तीच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून एखाद्याबद्दल सहज जाणून घेऊ शकता. आज आम्ही तुम्हाला क किंवा k नावावरून नाव असणाऱ्या व्यक्तीबद्दल सांगणार आहोत. ज्या व्यक्तींच्या नावाची सुरुवात क किंवा k या अक्षरावरून सुरू होते, या व्यक्ती आयुष्यात खूप प्रगती करतात. हे कोणतेही काम खूप मेहनतीने पार पाडतात, त्यामुळे यश यांच्या नेहमी पायाशी असते. हे कधीकधी आयुष्यात कठीण पाऊलही उचलतात. यांचे आपल्या आयुष्याकडे फारसे लक्ष नसते. यांना आपल्या कामामध्ये वेगवेगळे प्रयोग करण्याची आवड असते. या व्यक्ती स्वभावाने खूप सरळ असल्या तरी यांना राग पटकन येतो. हे खूप उद्धट देखील असतात. कधी कधी विचार न करता हे काहीही बोलून जातात. त्यामुळे अनेकदा यांचे इतरांशी वादविवाद होतात. या व्यक्ती एक उत्तम मित्र आणि जोडीदार असतात. शिवाय हे दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असतात. यांच्यात अनेक कलागुण असतात. खूप साहसी असतात या व्यक्ती. ज्या व्यक्तींच्या नावाची सुरुवात क किंवा k या अक्षरावरून सुरू होते, हे खूप धाडसी आणि निडर असतात. हे कोणतीही जोखीम पत्करण्यास तयार असतात. टीप: या लेखात देण्यात आलेली माहिती, सूचना आणि मान्यता ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. धन्यवाद.